ठाण्यात आता एक महत्त्वाची बातमी आहे. घोडबंदर रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत घोडबंदरवासियांची वाहतूक कोंडीमधून सुटका व्हावी यासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मोठा निर्णय घेतलाय. घोडबंदर मार्गावरून रात्री बारा नंतरच जड वाहनं सोडण्यात यावीत असे आदेश देण्यात आले. घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीमुळे तिथल्या नागरिकांना मोठा त्रास होत असतो आणि त्यांची या त्रासातून मुक्तता करणं हे अतिशय महत्त्वाचं असून घोडबंदर रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत वाहतुकीचं काटेकोर नियोजन करण्याच्या सूचना जारी करण्यात आल्या. त्यांनी ठाणे वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांना या सूचना केलेल्या आहेत आणि त्यासाठी वाढीव मनुष्यबळाची आवश्यकता असेल तर त्याचं नियोजन करण्यास सुद्धा सांगण्यात आलंय. तर घोडबंदर रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत आता वाहतूक कोंडीमधून तिथल्या नागरिकांची सुटका व्हावी यासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हा महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलाय.